मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान अंतर्गत खुर्दे बुद्रुक ग्रामपंचायतीत राबवण्यात आल्या वेगवेगळे उपक्रम. शासनाच्या आदेशानुसार सर्व ग्रामपंचायतीत मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान अंतर्गत ग्रामपंचायतीत वेगवेगळे उपक्रम राबवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. त्या अनुषंगाने खुर्दे बुद्रुक ग्रामपंचायतीत वेगवेगळे उपक्रम उत्स्फूर्तपणे राबवण्यात आले. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाचा शुभारंभ दिनांक सतरा सप्टेंबर रोजी गावाची ग्रामसभा घेऊन व मुख्यमंत्री महोदयांचे लाईव्ह कार्यक्रमाचं भाषण ग्रामस्थांना प्रसारित करण्यात आले. त्या अंतर्गत बांधकाम कामगार योजनेअंतर्गत जन आरोग्य सेवा कार्ड रजिस्ट्रेशन व मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. तसेच फटाके मुक्त दिवाळीसाठी शपथ ग्रहण करून शालेय विद्यार्थी यांनी उपस्थित राहून वायू प्रदूषण कमी होण्यास मोठा संदेश समाज दिला. फटाक्यांमुळे पशु पक्ष्यांना धूर, आवाजाचा त्रास होतो. अनेकदा दुर्घटना होऊन गंभीर दुखापत होऊ शकते, म्हणून कोणत्याही सण उत्सवात फटाके फोडू नका असा जागरूक संदेश देण्यात आला. तसेच खुर्द बुद्रुक ग्रामपंचायत कार्यालयात प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनाचा शुभारंभ ऑनलाईन स्ट्रीमिंग कार्यक्रम आयोजित करून करण्यात आला. महिलांना सशक्त करण्यासाठी आदिशक्ती अभियान अंतर्गत महिलांना प्रशिक्षण देण्यात आले. माझी वसुंधरा अभियान अंतर्गत एक झाड आईसाठी ही योजना राबवण्यात आली. आपल्या सर्वांच्या जीवनात आईचा दर्जा सर्वोच्च आहे. प्रत्येक दुःख सहन करूनही आई आपल्या मुलाचं पालनपोषण करते आणि आपल्या मुलांवर प्रेमाचा वर्षाव करते. आपल्या सर्वांवरील ऋणासारखे आहे जे कोणीही फेडू शकत नाही. आपण आईला काहीही देऊ शकत नाही. हाच विचार करून एक विशेष मोहीम एक झाड आईच्या नावे ही राबवण्यात आली. तसेच स्वच्छता अभियान अंतर्गत गावठाण जागेत वृक्षारोपण, वृक्ष लागवडीसाठी पाण्याची व्यवस्था ही सर्व कामे श्रमदान व लोकवर्गणीतून करण्यात आले. सदर नियोजन सरपंच सौ प्रमिला बन्सीलाल बागुल व ग्रामपंचायत अधिकारी श्री नंदराज केशव बैसाणे यांच्या मार्फत करण्यात आले. सर्व आयोजित कार्यक्रमात उपस्थित सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ व ग्राम पातळीवरील अधिकारी कर्मचारी, ग्रामपंचायत कर्मचारी दत्तराज चौधरी, श्वेता गुजर, सुखदेव कोळी, छगन भिल व दिलीप भिल यांनी विशेष परिश्रम घेतले. त्याबाबत सरपंच सौ प्रमिला बन्सीलाल बागुल व ग्रामपंचायत अधिकारी श्री नंदराज केशव बैसाणे यांनी आभार मानले. सिटी इंडिया न्यूजसाठी उपसंपादक मयूर वैद्य.